The cat sat on the पैसे आम्ही जाणे नाही कारण आम्ही सक्सेकट करतात पैसा नाही तुमचं सक्सेकट करतात आणि त्यांना मंगळवारी किंवा बुधवारी हे मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये जाणे पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहेत पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना प्राधान्य जे आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे

कसं ऐका ना मॅडम जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम करा काम करा तुमच्या शिवसेना पार्टीच्या मार्फत तुम्ही करा ना सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय नाही नाही तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही तीन हजार सर आम्ही मदत करायला आलोय तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय किट घेऊन आलोय साहेब आम्ही -कित साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब आता सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय की अरे तो तुम्ही तर इथे पूर्ण महाराष्ट्राचे तर तुम्ही आहात ना तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता सांगा आहे कसं होणार साहेब आम्ही बाकीच्यांना पण देऊ पण प्रशासनाची नाही का तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्याकडून तीन हजार लोक तुम्ही दोनशे लोकांचे किट तर कसं मदत मला साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब तुम्हाला आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर बोलतोय बोलू द्या मला आता बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला कोण नाही की काय केलं ते नेहमीच्या जे राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू साहेब तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकिट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय आम्ही तर करू आम ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीने जेवढं आहे तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय